जाणं शक्य नाही, परंतु तुमच्या प्रेमाखातर आज तुम्हाला भेट देण्यासाठी, आपली ओळख करून देण्यासाठी आज स्वतःहून इथं या ठिकाणी उपस्थित आहे.
स्वतःला ससा बनवायचं आहे, खरगोश बनवायचं आहे. जीतना है तो खरगोश बनो, कछुए सिर्फ किताबों में दिखते. कासव फक्त पुस्तकात दिसतात. त्याच्यामुळे आपल्याला पळायचंय. घर घर, गल्ली गल्ली, गल्लीतून आपला प्रभाग, प्रभागातून गाव, गावातून आपलं सर्कल, पंचायत समिती सर्कल, जिल्हा परिषद सर्कल, त्या सर्व ठिकाणी आपल्याला मेहनत घ्यायची आहे.
ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सहकारी, या भागातले निरीक्षक दीपकजी सुळ, ॲडव्होकेट किरणजी जाधव, आबाजी साळुंके, विजयकुमारजी पाटील, आदरणीय मानेसाहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले तात्या अजितजी माने, दयानंदजी चोपणे, नारायण सोमवंशी, लाला पटेल, बबलू जाधव, सोबत आलेले युवक काँग्रेस इब्राहिम सय्यद, सुधाकर पाटील आणि सगळ्यांना इंजेक्शन देणारे आमचे डॉक्टर भातंबरे सदस्य परिषदेचे आहेत. इथं उपस्थित असलेले या पंचक्रोशीतून आलेले सर्व
येणाऱ्या 7 तारखेला आपण डॉक्टर शिवाजी काळगे साहेब यांच्या नावासमोरील हाताच्या बटनावरचं बटन दाबून भरघोस मतांनी त्यांना आशीर्वाद द्यावे आणि निवडून द्यावे अशी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फ्रस्ट्रेशनमध्ये आहेत. कुण्या तर स्कीममध्ये घालून त्यांचा इलाज तात्काळ करणं आवश्यक आहे. अत्यंत बेजबाबदारपणे कोणी विचारत नसल्यामुळे त्यांनी काय आहे, लक्षात घ्या. मी सुजाण लातूरकरांना सुद्धा कळकळीची विनंती करतो, निलंगावासियांना विनंती करतो. म्हणून उमेदवारी जाहीर होऊन भाजपची 15 दिवस झालेत, ही रुसून बसले होते. जेव्हा काल परवा काय ते रिचार्ज मारले त्या उमेदवारनं, खासदारनं, तेव्हा ही काल निलंग्याला बोलिले. तोपर्यंत यांनी कोण श्रंगारे म्हणायला तयार होते. म्हणजे पक्षापेक्षा पैशाचा मोह. आणि कुठं धाराशिवला भावाला उभा करतो, तिथं काही देणं ना घेणं यांचं, तिथं लिस्टमध्ये नाव नाही, पण इथं निलंगा देशाचंच वातावरण करायचं म्हणजे आमचं वजन वाढलंय म्हणून उगा भास निर्माण करायचं, असे काहीतरी फ्रस्ट्रेशनमधून वेगवेगळे हालचाली चालू आहेत. आणि या फ्रस्ट्रेशनमध्ये आलेल्या लोकांमुळं काल उदगीरमध्ये आणि राणा भीमदवी थाटामध्ये सभा घेऊन सुद्धा 250 खुर्च्या भरू शकल्या नाहीत.
म्हणजे एवढी दुर्दैवी अवस्था, स्टेज मोटर स्टेजवर 150 आणि पुढे 150 अशी 300ची सभा झालेली आहे. त्याच्यामुळं भाजपची इथं सद्दी या जिल्ह्यात संपले. आता आदरणीय अमित भैयाच्या नेतृत्वाखाली एक तेजस्वी तारा शिवराज पाटील चाकूरकरांचा जो वैचारिक वारसा होता ती वैचारिक उंची गाठण्याची क्षमता असणारा एक बुद्धिवादी माणूस आदरणीय अमित भैयानी आणि काँग्रेस पक्षाने दिलाय आणि तो विजय होणार. डॉक्टर शिवाजीराव काळगे येणारे खासदार आहेत म्हणून. आणि इथून जी सवासं लागले काँग्रेसला, कंटिन्यू सवास आहे, आता कुठंच यांचं एक डाळ शिजणार नाही.
डॉक्टरला म्हणले की बलीचा बकरा बनवला.
मी का त्याच्यामुळेच म्हणलो की आमच्या संभाजी पाटलावर इलाज झाला पाहिजे, त्यांच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे. प्रश्न काँग्रेस पक्षाचा
ओनली काळगे साहेब, ओनली काळगे साहेब.
हा नागरिकांमधला जोश आहे, तुम्हाला सांगतो. रस्त्याने जात असताना सुद्धा काळगे साहेबांच्या घोषणा ते लोक देत आहेत. एवढा उत्साह, प्रचंड उत्साह आहे. बळीचा बकरा वगैरे ह्यांना बकरा दरवेळेस लोकसभेला उमेदवाराकडून पैसे घेऊन माहित आहे, यावेळेस ती दिली नाही. त्या फ्रस्ट्रेशनमध्ये काही बोलले आहेत. त्यांच्या म्हणण्याला माझ्याकडे कवडीचं महत्व नाही, निलंग्यातल्या जनतेकडे महत्व नाही.